घरातून बाहेर पडताना घरातील देवतेला नेहमी नमस्कार करून बाहेर पडत चला. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही घरी येता तेव्हा देखील तुम्ही देवतांना नक्की नमस्कार करत चला, कारण तो भगवंत तुमची अगदी आतुरतेने वाट बघत असतो. हवं तर एक घरात असा नियम बनवा की तुम्ही जेव्हा पण बाहेर पडता तेव्हा देवासमोर थोडे उभे राहून त्यांना विनंती करा, हे परमेश्वरा तुम्ही पण सोबत चला. कारण तुमच्या हातामध्ये किती पण लाखाचं घड्याळ असू दे, ती वेळ दर्शवणारे हे आपले स्वामीच असतात. स्वामींचे चमत्कार. बघा, जीवनामध्ये अनेक प्रसंग घडत असतात. जेव्हा पण आपल्या बाबतीत एखादा प्रसंग घडतो तेव्हा त्यातनं स्वामी आपल्याला नेहमी बाजूला करत असतात. मग तेव्हा आपल्याला पटते, अगदी थोडक्यात वाचलो. ती वेळ का येते माहिती आहे? कारण तेव्हा स्वामी आपल्या सोबत असतात, आपले संरक्षण करत असतात. म्हणूनच घराच्या बाहेर पडताना आपल्या स्वामींना एक विनंती करा, माझ्यासोबत चला.